महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक व आरोपी जेरबंद. 73,60,820 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 26 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथक शासकीय वाहनाने अंकलगी येथे उमदी रोडने पेट्रोलिंग करीत असताना मालवाहू ट्रक क्रमांक KA 29 A 2588 भरधाव वेगाने निघून गेला. सदर वाहनाचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबवून चालकाकडे चौकशी केली असता सदर चालकाचे नाव रवी अर्जुन होळकर, राहणार कासूरवाडी, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे असल्याचे समजले. ट्रक व ट्रकमध्ये भरलेल्या मालाबाबत पोलिसांनी चौकशी केली असता सदर चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्याचा संशय आल्याने सदरचा मालवाहू ट्रक उमदी पोलीस ठाणेस नेण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष रवी होळकर याच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी तंबाखू व गुटखा आढळून आला. सदर मालाबाबत चालकाकडे चौकशी केली असता सुगंधी असलेला पान मसाला व गुटखा मुद्देमाल हा मॉन्टी उर्फ दर्शन तुरेकर, राहणार हडपसर, पुणे यांच्या सांगणीवरून विजापूर येथून आणला असल्याची चालकाने कबुली दिली. सदर आरोपीवर उमदी पोलीस ठाणेस याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, उमदी पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, police head constable Sagar Lavate, Dariba Bandgar, Amar Nale, police Naik Prakash Patil, चालक पोलीस शिपाई सुशांत शिले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, police head constable Annasaheb Hakke, Santosh Mane, police शिपाई अण्णासाहेब घोडके, उमदी पोलीस ठाणे, पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.